रांजणी येथील दुधना नदी पात्रामध्ये शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन. रांजणीसह चार मंडळाची नावं अनुदान यादीतून वगळल्याने शेतकरी संतप्त. जालना जिल्ह्यातल्या रांजणी येथील दुधना नदी पात्रामध्ये शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केलंय. अतिवृष्टीग्रस्त अनुदान यादीतून घनसावंगी तालुक्यातील रांजणीसह पानेवाडी आणि चार मंडळातील गावांची नावं वगळण्यात आली आहेत. यामुळे शासनाच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. या अन्यायाविरोधात रांजणीसह संबंधित चार मंडळातील शेतकऱ्यांनी दुधना नदी पात्रामध्ये जलसमाधी आंदोलन केलंय. प्रशासनाने तातडीने योग्य तो निर्णय घेऊन या गावांचा अतिवृष्टीग्रस्त यादीत समावेश करावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी येऊन तुम्हाला दिलेलं आहे. आम्हाला जे म्हणणं म्हणणं ते तुम्ही ऐकलं पाहिजे. किंवा उर्वरित चार मंडळाबाबतीत एक मिनिट, शांत बसा. उर्वरित चार मंडळाच्या बाबतीत ते कशाच्या आधारे वगळले गेले याचं कारण आम्हाला पाहिजे. हे पहा, वगळले गेले असले तरी त्याच्या बाबतीत काय करायचं, जर प्रशासन करीत नसेल तर शेतकरी करण्यास खंबीर आहेत, लक्षात घ्या. पण वगळण्यात आले आहेत हे तुम्ही सांगावं. आम्ही पॉलिटिकल लोक नाहीत की बाबा हे वगळलंय आणि आता आम्ही ते बसवू असं जाहीर करू अशा घोषणा करणार नाही. वस्तुस्थिती शेतकऱ्यांच्या निदर्शनास आणून देणारे आम्ही सगळी मंडळी आहोत. जर खरोखर कुठल्या निकषावर वगळले ते आम्हाला कळावं, हे आमचं रास्त म्हणणे, ते निकष कळावे. एक मिनिट, वगळलेले मंडळ जे आहेत ते आता तुम्ही कसे बसवणार आहात? कारण आपण पाहतोय तुमचा अहवाल जो आहे जून ते सप्टेंबर या कालावधीतला जो तुम्हाला एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे पासष्ट मिलीमीटर फक्त चारच मंडळात आढळून आले. उर्वरित चार मंडळाचं काय रिपोर्टिंग आहे ते आम्हाला कळलं पाहिजे. कशाच्या आधारे ते वगळले ते कळलं पाहिजे. आता इथून पुढे सततच्या पावसामध्ये ते बसल का या बाबतीतच्या प्रशासनाकडे काय सूचना आहेत, राज्य सरकारच्या तुम्हाला कृषी मंत्री पालकमंत्र्यांच्या काय सूचना आहेत ते आम्हाला कळलं पाहिजे. केवळ निवेदन देण्यासाठी हे आंदोलन नाही तर विषय समजून घेण्यासाठी आहे. तुमचे प्रशासन सगळं एसीच्या रूममध्ये बसून असतं. आम्ही एक सर्वसामान्य शेतकऱ्याची पोरं आहोत. तुमच्या कॅबिनला येऊन एसीच्या रूममध्ये येऊन ओळख दाखवून तिथं प्रश्न मांडणारे आम्ही पोरं नाही, तर आम्हाला प्रशासनाला या पाण्यात आणायचं ज्या पाण्यात आम्ही उभं राहिलो आणि तिथं आपल्याला एकमेकाला समन्वयानं.